मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणामुळे सध्या बीड जिल्हा प्रचंड चर्चेत आहे. या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांचे खासमखास वाल्मिक कराड यांना अटक झाल्यानं प्रकरण आणखी तापलंय. विरोधकांनी तर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंवर अक्षरशः आरोपांचा पाऊस पाडलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या निमित्तानं का होईना पण परळीचा काळा चेहरा, गुंडशाही, दडपशाही, दहशतीचं वातावरण आता समोर आलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत कृष्णा आंधळे वगळता इतर सर्व आरोपींना ताब्यात घेतलं असून या मारेकऱ्यांच्या गुन्हेगारी रेकॉर्डच्या चर्चा गेल्या काही दिवसापासून चर्चेचा विषय ठरत आहेत. अशातच आता बीडमध्ये वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून चर्चेत असणाऱ्या gotya gitte याच्याविषयी सोशल मीडियावर अचानक अशी प्रचंड चर्चा सुरू झाली आहे. यासाठी कारणीभूत ठरलाय तो एक व्हिडिओ, तो त्यानं स्वतः मोठ्या आयटीत शेअर केला होता. gotya gitte नेमका आहे तरी कोण? संतोष देशमुख हत्या प्रकरणात तो पिक्चरमध्ये नेमका आला कसा? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर राज्यभरात एकच खळबळ माजली होती. राक्षसाला सुद्धा लाज वाटेल इतक्या निर्दयीपणे संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला होता. या प्रकरणी वाल्मिक कराड याच्या सोबतच sudarshan ghule, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे या मारेकऱ्यांची प्रचंड चर्चा झाली. अशातच गेल्या 3 दिवसापासून अचानक gotya gitte हे नाव बीड जिल्ह्यात आणि सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत आलं. यासाठी एक व्हिडिओ कारण ठरलाय. या व्हिडिओमध्ये सदैव सोबत अण्णा माझा विठ्ठल असं लिहिलं आहे. हा व्हिडिओ वाल्मिक कराड याला पुण्याहून बीडच्या केज इथं नेताना असल्याचं सांगितलं जातंय. यावेळी पोलिसांच्या गाड्याच्या ताफ्यासोबत gotya gitte याची गाडीही असल्याचं व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. gotya gitte हा सराईत गुन्हेगार असल्याचं सांगितलं जातं. मग त्याची ही गाडी पोलिसांच्या ताफ्यासोबत का होती याबाबतही सोशल मीडियावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. शरद पवार गटाचे आमदार jitendra awhad यांनी हाच मुद्दा उचलून धरत गोट्या गितेवर अनेक गंभीर आरोप केलेत. gotya gitte यानंच वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून बापू आंधळेला गोळी मारली असा दावा आव्हाड यांनी केला होता. यासोबतच जितेंद्र आव्हाड यांची gotya gitte याच्या आतापर्यंतच्या काळ्या कारनाम्याची पाडा वाचणारी पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. या पोस्टमध्ये gotya gitte हा बीड जिल्ह्यात सर्रासपणे पिस्तूल विकायचा असा दावा करण्यात आला आहे. बीडमध्ये प्रत्येकाच्या कमरेला बंदूक असायचं श्रेय gotya gitte याचंच. हा माणूस गेली 10 वर्ष पुणे आणि महाराष्ट्रात बंदूक विकत आहे. पूर्ण हाय अँड पिस्तूल विकतोय. हा एका आठवड्यात जामिनावर बाहेर येतो असं या पोस्टमध्ये आव्हाडांनी म्हटलंय.
समाज माध्यमांत फिरत असलेल्या वेगवेगळ्या पोस्टनुसार गोट्या गीतेला पिंपरी चिंचवड पोलिसांनी आंतरराज्यात शस्त्र विक्री प्रकरणात अटक केली होती. याशिवाय परभणी जिल्ह्यात चोरी, घरफोडीमध्ये अटक असताना कारागृहातून फरार होणं, परळी शहर, परळी ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत चोरी, घरफोडीचे असंख्य गुन्हे, 2016-17 मध्ये झोपडपट्टी कायद्याअंतर्गत तडीपार असे अनेक आरोप गोट्या गीतेवर असल्याची पोस्ट समाज माध्यमात फिरत आहे. jitendra awhad यांनी हीच पोस्ट शेअर करत गोट्या गीतेवर निशाणा साधलाय. तसंच बापू आंधळेंना gotya gitte यानंच गोळी मारल्याचा खळबळजनक आरोप आव्हाडांनी केल्यामुळं गोट्या गीतेचा पाय आणखीनच खोलात जाण्याची शक्यता आहे. दुसरीकडे santosh deshmukh हत्या प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे समोर येत असल्यानं लवकरच या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागण्याची शक्यता आहे. यातील खंडणी प्रकरणात मोठा पुरावा तपास यंत्रणेच्या हाती लागला आहे. तसंच एक फोन कॉलनं पोलिसांना या संपूर्ण घटनेचा तपास करणं सोपं होणार असून valmik karad मात्र गोत्यात येण्याची दाट शक्यता आहे. आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे विष्णू चाटे याच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडनं 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप होता. तसंच पैसे दिले नाही तर हातपाय तोडण्यासह कायमची वाट लावण्याची धमकी valmik karad यानं दिल्याचा आरोप करण्यात येतोय. याबाबत आता तपास यंत्रणेला एक कॉल रेकॉर्ड देखील मिळाले. CID या आवाजाचा नमुना तपासणार आहे. हा आवाज वाल्मिकचाच आहे का याची खातरजमा करण्यात येणार आहे. हे सॅम्पल जर जुळलं तर कराडच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची दाट शक्यता आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? santosh deshmukh हत्या प्रकरणाची पाळंमुळं शोधून काढण्यात पोलिसांना यश येईल का? valmik karad, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, gotya gitte यांना शिक्षा होईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.